Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. सोलापूर व इंदापूर पोलीस ठाणे हद्दीतील एकूण सहा चोरीच्या मोटरसायकली हस्तगत, आरोपीस अटक. मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यास अनुसरून पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांनी वेळोवेळी मिटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपीच्या शोधात होते. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास सतरा मे रोजी गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून एक वाहनचोर चोरीची एक काळ्या रंगाची होंडा शाईन घेऊन बराच वेळ टिकेकरवाडी रेल्वे बोगद्या या ठिकाणी थांबलेला होता. सापळा रचून आरोपी नामे प्रभाकर प्रकाश माने, वय एकोणीस वर्ष, राहणार कल्याणनगर भाग तीन, भिसे फॅशनजवळ, जुळे सोलापूर यास अटक करून आरोपीकडून सोलापूर शहर हद्दीतील पाच, वालचंदनगर पोलीस स्टेशन इंदापूर हद्दीतील एक असे एकूण सहा मोटरसायकल जप्त करून तीन लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पाच गुन्हे उघडकीस आणले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस नाईक गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने यांनी केली आहे.